तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. खरं तर संक्रांत कालच झाली, पण आपला blog जो आहे तो संक्रांतीचा आहे, त्याच्यामुळे मग मी सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. तर सकाळी सकाळी आवरलेलं होतं. पहिल्यांदा तर मी मार्केटला गेली, कारण काल मार्केटला जाणं झालं नव्हतं. सुगड वगैरे ते सगळं सामान आणायचं होतं, जे मिळतंय जेवढं मिळतंय तेवढं आणायचं होतं. त्याच्यामुळे सकाळी पहिल्यांदा सगळं आवरलं आणि मग मार्केटला जाऊन आली. पण केस काय सुकले नाही, बाहेरून फिरून आले तरीसुद्धा केस सुकलेच नव्हते. आणि मग आता ऑप्शन म्हणून ड्रायर वापरावा लागला, कारण ड्रायरनं थोडीशी व्यवस्थित सेट पण होतात केस आणि फुगतात पण जरा जास्त जर पातळ असतील तर. माझी जास्त पातळ नाही आहे, पण ओली होती, आतमधून ओली ओली होती, त्याच्यामुळे म्हटलं पहिल्यांदा सुकून घेऊया. तर ह्या ड्रायरची लिंक मला बरेच जण मागतात. आजच्या ब्लॉगमध्ये बघा, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देईन, कारण मला प्रत्येक वेळी असं लिंक देणं होत नाही. लिंक शोधत बसावं लागतं, पुन्हा तिकडे फ्लिपकार्टवर जावं लागतं, तिथे लिंक शोधावी लागते. त्याच्यामुळे तर नाहीतर मी टॅग करेन, टॅग करून पण तेवढ्यालाच आहे 450ला, आणि लिंक जरी दिली ना तरी पण तेवढ्यालाच आहे. आणि त्याच्यानंतर म्हटलं थोडंसं आता काढलंच आहे तर स्ट्रेटसुद्धा करूयात हेअर्स, म्हणून मग हे काढलं. तर ह्याला ना गरम व्हावं लागतं, 10 ते 15-20 मिनटं याला चालू करून साईडला ठेवून द्यावं लागतं. मी सुद्धा ठेवलं, बाकीचं काम आवरलं आणि त्याच्यानंतर आता येऊन बसले, म्हटलं पटपट करून घेऊया. पण त्याला स्विच पण चांगले लागतात बरं का. इथे स्विचला ना व्यवस्थित ती पिनच बसत नव्हते, ती पिन मी चालू केलं की डबल निघून खाली यायचे. तर हा स्ट्रेटनर ना अजिबात चांगला नाही, तुम्हाला जर घ्यायचा असेल ना तर नका घेऊ, कारण जास्त गरमही होत नाही आणि पटपट चालतसुद्धा नाही आहे, फक्त नावालाच आहे, असं काही होत नाही जास्त, म्हणजे अगदी थोडंसं होतं आहे, रिझल्ट आहे जास्त असं नाही आहे, पण नकाच घेऊ मी सांगेन, पैसे वेस्ट प्रोडक्ट आहे. 400-450 रुपयाचा आहे पण काहीच फायदा नाही आहे. त्याच्यामुळे थोडंसं अजून पैसे घालून 1000 रुपयाचा जरी घेतला ना तरी चांगला स्ट्रेटनर येईल. तर आता पटकन मी माझे केस स्ट्रेट करून घेते आणि साडी आणि ब्लाऊज दोन्ही मला कसं दिसतंय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि रुद्रला ना सुट्टी असली की त्याला माझ्यासोबत काही ना काही करायचंच असतं ना. आज त्याला सुट्टी होती तर मी बसले ना आसनवरती, त्यालाच बसायचं असतं, मला नेहमीच खाली बसायला लावतो, रोजच देवपूजा करताना त्याचं नेहमीच असतं. तर मी सुगड सकाळी घेऊन आले ना तेव्हाच धुवून ठेवले होते, त्याच्यामुळे मग आता चांगले सुकले होते, म्हटलं चला पुजून घेऊया. मला इथं जेवढ्या आता कसं आपल्या इकडं ओसायला किती भरपूर काय काय ज्वारीचे आहे वगैरे, लोंब्या वगैरे बरंच काय काय भेटतं, पण इथं काहीच नसतं. ऊस भेटला तेच माझं नशीब. एवढी एवढीशी ऊसाची कांडी त्या बाईने मला 10 रुपयांना दिली, त्यातले थोडंसं चाललं असतं पण ती काय कमी करून द्यायला तयार नव्हती. म्हटलं एकच कांडं दे की बारकसं, आणि ती खायच्या लायकीचाही ऊस नव्हता, अगदीच बेकार असा ऊस होता. तरीसुद्धा म्हटलं चला आपल्याला लागणार आहे पूजेसाठी तर घ्यावा तर लागेल. मग जेवढ्या मिळत आहेत तेवढंच सामान मी इथं घेऊन आले आणि आता पटकन म्हटलं पूजा वगैरे करून घेऊया, सुगड पूजून घेऊया. आणि रुद्राला ना सगळं बघायचं असतं, नेहमीच त्याला असंच असतं. ते म्हणतात ना आईचा पदर न सोडणं, तसंच आहे रुद्र माझा पदर धरूनच असतो, जिकडे जाईल तिकडं त्याला माझ्या मागं मागं करायचंच असतं.
तर आता आम्ही दोघी पण तयार झालोय. आम्ही दोघींनी सेम टू सेम साडी घेतली बघा. काकी कशा दिसत आहेत पहिल्यांदा मला सांगा कमेंटमध्ये. आणि सोबत आम्ही ब्लाऊज पण सेमच शिवणार होते, पण त्यांना फुग्याचं एवढं जमत नाही व्हायचं, त्याच्यामुळे मग त्यांना ना रुद्राला मध्ये मध्ये यायचं आहे.
त्या रुद्राचा सर गोंधळ.
य य य, त्याला नको म्हटलं होतं तरी त्याला माझ्यासोबत यायचं आहे. तर छान दिसत आहेत का नाही काकी? मस्त दिसत आहे.
छान दिसतो तुझा पण ब्लाऊज मस्त.
आणि माझं मी कशी दिसते?
छान छान एकदम मस्त.
तर आता चाललोय आम्ही. बायका नसतीलच ना जास्त, कोणी नसतं, आम्ही दोघीच आहे. आता मी म्हटलं एक दोघींना चला आमच्यासोबत, गुजरात आहेत फक्त व्यवसाय पुरता. आम्ही त्यांना व्यवसायचं म्हटलं होतं मी, त्या दोघी तिघींना फोन केला, म्हटलं चला पाच तर लागतात ना व्यवसायाला बायका.
हा हा हा, 5 पर्यंत.
मग त्या काही यायला तयार नाही, त्यांचे काम आहे तरी आहे वाटते, 2-4 दिसत आहेत. मग त्या पूजा करायला असतील. संक्रांत असल्यामुळे इकडे कसं असतं, संक्रांतीला फक्त मंदिरात जाऊन पूजा करतात लोक, आपल्यासारखं नसतं. दाखवते. आजच्या दिवशी आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणतंही मंदिर असू द्या, मंदिराच्या तिथे इतका ओवसा असतो ना की देवाचं ते मुखवटासुद्धा दिसत नाही. पण इथे बघा काहीच नाही आहे. इकडे पण संक्रांतीला लोक पूजा करायला आले होते, पण नॉर्मली जशी देव पूजा आपण करतो मंदिरात जाऊन तशीच केली त्यांनी. असं काय आपल्यासारखं नव्हतं, म्हणजे नव्हतं म्हणजे नाहीच आहे.
आता काय कसं पाच लागतात.
जाऊ दे, दोघी तिला बरं झालं. म्हणजे देवाला धरून एक घेऊन गणपती या तुम्ही, तू काय तू टाका व्हिडिओ चालू बंद करा की डबल चालू करा.
साडी छान आहेत ग, दोघींनी सारखाच कलर मागवलाय.
तर मागच्या एका blog मध्ये मी सांगितलं होतं विड्याबद्दल. तर मला एक दोन कमेंट आले की विडा म्हणजे नेमकं काय. तर विडा म्हणजे हे बघा, असं असतं विडा. प्रत्येकाचा वेगळा असतो, प्रत्येकाचा काय सेम नसतो, प्रत्येकजण आपापल्या ह्याने करत असतो. तर काकीचा इथं बघा असा विडा आहे. तर ह्याला विडा म्हणतात. असेल तुमच्या इकडेही, कोणाकोणाच्या घरी नसेल, कारण आमच्या इकडं काही नाही आहे असं, दुसरीकडे जास्त ते आमच्याकडे नसतं. आता आमच्या इकडे हळदी कुंकू कोणीच करत नाही गावाकडे, पण इकडं काही गावामध्ये केलं जातं. तर प्रत्येक जागेवरती ना वेगवेगळे आपण म्हणतो ना हाताच्या अंतनावरती पद्धत बदलत जाते, तर तसंच आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतं. आणि आमच्या इकडं असं विड्याचं खूप चालतं, म्हणजे प्रत्येक स्त्रीकडे विडा हा असतोच असतो आमच्या इकडे. आता बघा काकीनं पहिल्यांदा इथं सगळे विडे मांडून घेतले, त्याच्यानंतर मग त्या बसल्या आणि त्याच्यानंतर मग आपण प्रत्येकीनं 5 बायकांनी 5 विडे त्यांच्या ओटीमध्ये ठेवायचं. तर ही पिशवी त्यांनाही मी शिवून दिली, त्यांनी घेतली. इतकी सुंदर दिसत होते ना फोटोज वगैरे काढताना, तर ती हातामध्ये इतकी छान दिसत होती. आपण काय करतो, पदरामध्येच विडे घेतो आणि मग ते तसंच फिरायचं इकडे तिकडे घेऊन सगळीकडे, त्याच्यामुळे ती खूप जास्त सुंदर दिसत होती. आणि साडीलाही मॅच होणारी जर घेतली ना मग तर काय विचारूच नका, खूप छान दिसेल. आणि मी जास्त महागही ठेवलेले नाही आहे, पर पीस फक्त 250 रुपये ठेवले. जर अजूनही कुणाला घ्यायचं असेल तर नक्की घ्या, खूप छान आहे. मला पर्सनली मला खूप जास्तच आवडली, पण मी काय ओटी वगैरे काय माझी भरत नाही, त्याच्यामुळे मी काय नेला नव्हता.
જમણા હાથે ચડાવ. ટીમડી વચ્ચે નાવ.
झाले आमची पूजा करून. खरं तर ना काहीच मजा आली ना, आली का मजा? अजिबात नाही. गावाकडे संक्रांतीला माझी पहिली संक्रांत तर आम्ही इतकं लांब लांब आईनं नेलं होतं आम्हाला फिरायला.
आणि गर्दीच नाही का?
आमच्या म्हणजे माझ्या चुलत बहिणीचं आणि आमचं माझं दोघीचं लग्न सोबतच झालं होतं, त्याच्यामुळे किती लांब घेऊन गेली होती माहिती आहे सगळीकडे, इकडून ना पूर्ण जेजुरी हे ते सगळं फिरलो.
कुठं कुठं चल. हा ना, सगळीकडे किती गर्दी असती मंदिरात वगैरे, काहीच नाही तर लोकच नाही तर.
हा ना, इथे कुठंच नाही, इथं फक्त संक्रांत म्हणजे ते पतंग उडवणं.
हा, तेवढंच.
पतंग आज बीचवर ना, आज जर संध्याकाळी बीचवर गेलो ना आपण, इतके मोठा काईट फेस्टिवल आहे ना, सगळीकडे ॲड झाली आहे, सगळीकडे बॅनर लावलेले आहेत.
हा, काईट फेस्टिवल. हम्म हम्म हम्म.
आणि इथं काय असं नाही. <laughs> मी आणि दीपिका तर होतो Marathi, पण 3 बायका हिंदी बोलायला लावल्या.
हिंदी बायकांनाच म्हणलं चला.
तर ते असं विडा देताना कसं बोलावं लागतं ना की सीताचा ओसा रामाचा ओसा आला नगरात घ्या पदरात.
घ्या पदरात. हा.
तर ह्या लाईनी त्यांना समजावून सांगता सांगता ना की न, एक तर ह्या लाईनी Marathi आपलं बोलणं वेगळं, गुजराती लोकांना समजत नाही खरंच.
हो, इथं नाहीच कोण करत Marathi लोक.
अहो अवघड.
तर बघा आता वाजले संध्याकाळचे 6:45 होत आलेत. म्हटलं पहिल्यांदा डाळ शिजायला टाकावी आणि मग त्याच्यानंतर दिवाबत्ती करून घेते, कारण खूप थकवा आलता, त्याच्यामुळे सकाळी काही केलंच नव्हतं पुरणपोळी. तर म्हटलं आत्ता करावी संध्याकाळी, आणि तसे उपवास असतो त्याच्यामुळे. तर आता करते पटपट. आणि झोपलो होतो आज ना अक्षरशः तिघच्या तिघं, दुपारी झोपलो, डायरेक्ट संध्याकाळी झोपलो, कारण खूप थकवा आला होता. पूर्ण आठवडाभर एकदम म्हणतात ना क्षीण आलेला तसा. तर चला आता पटपट ना पुरणपोळी करून घेते. तर माझी इथं कटाची आमटी बनवायची तयारी चालू आहे. आणि ही सुरी बघा मार्केटमधून आणली, इतकी छान आहे ना, स्टीलची आहे, फक्त 20 रुपयांना भेटली. जी मी आपण बाहेरून घेतो ना 60-70 रुपये घालून, त्याच्यापेक्षा किती तर पट ही सुरी इतकी म्हणजे कारी तर आहेच, पण स्टीलची असल्यामुळे वापरायला सुद्धा चांगली आहे. तर आता माझी इथं कटाची आमटी आणि पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे, उपवास सोडायचा आहे. त्याच्यामुळे जेव्हा पण आमच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो ना, माझं पोटच भरत नाही, कारण मी खातच नाही लहान असल्यापासूनच. आता आईच्या घरी असताना आई 1-2 चपाती एक्स्ट्रा करायची, पण ज्यावेळेस स्वतः करायची वेळ येते ना त्यावेळेस ती चपातीसुद्धा करायचा कंटाळा करतो आपण. खरंच असंच असतं, म्हणजे माहेरी जेवढा आपला हट्ट पुरवले जातात ना तेवढे कुठंच नाही, कोणीच करणार नाही. माझी वहिनीसुद्धा म्हणजे तिचं लग्न झाल्यानंतर मी कॉलेजला जरी गेली तरी माझ्यासाठी ती चपाती वेगळ्या करून ठेवायची पुरणाचा स्वयंपाक असल्यानंतर. पण आता काय नाही, स्वतः करायचं आहे म्हटल्यानंतर कसं तरी अर्धीशी पोळी खायची, कारण चपाती करायचा कंटाळा मी करते. तसं मी पोळी खात नाही असं नाही, खाते, पण मला ती आवडतच नाही, खायलाच आवडत नाही पहिल्यापासून. माझं पोटच भरत नाही मला. पण भात आमटी इतकी जास्त आवडते प्रचंड. फक्त भात आमटीसाठी मी पुरणाचा स्वयंपाक करते. आणि अशा काही मोजके सण असतात जेव्हा आपल्याला पुरणाचा स्वयंपाक करायला भेटतो, त्याच्यामुळे ते केलंच पाहिजे. परत आपण काय सारखं सारखं करत बसत नाही. आणि आता टेन्शन आलं होतं पहिल्याच पोळीचं की येईल का नाही बिचारी, कारण पहिली चुकली ना, पहिली पोळी ही नेहमी चुकते, म्हणजे माझी तरी ना नेहमीच पहिली पोळी तुटली ना असं कधी होणारच नाही. तरी मी तर सावकाश सावकाश लाटायचा प्रयत्न करत होते, म्हटलं बघूयात तरी कशी जमते. जास्त जरी नाही बऱ्यापैकी तरी जमली ना तरी पण भरपूर झालं. दुसरी नंतर आपण चांगली करतो, कारण पहिल्यांदा काय मिस्टेक झाली ते आपण पुढं दुसऱ्या पोळीमध्ये थोडंसं सुधरवतो. पण बऱ्यापैकी चांगली झाली होती, जास्तच नाही पण चांगली झाल्या होत्या पोळ्या. तर इथं स्वयंपाकही तयार आहे. आता मी जेवण करते, उपवास सोडते. आजचा blog कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.